Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण 2, 3, 5, 10 यांच्या विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. तर आपल्याला कसोट्या म्हणजे काय तेही समजून घ्यायचं आहे. तर पहा, एखाद्या विभाज्य संख्येला विभाजकाने पूर्ण भाग जातो की नाही हे ठरवण्यासाठी काही कसोट्या निश्चित केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला काही नियम निश्चित केलेले आहेत, त्या सर्व नियमांची माहिती घ्यायची आहे. आता या ठिकाणी पहा, 2ची कसोटी. जेव्हा संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो तेव्हा त्या संख्येला 2ने निःशेष भाग जातो. आता आपल्याला पहा, कसोटी म्हटल्यानंतर कसोटी म्हणजे परीक्षा किंवा एखादी गोष्ट आपल्याला ती पूर्ण करण्यासाठी त्यासाठी लागणारे जे काही निकष असतात किंवा जे काही नियम असतात त्यांना आपण थोडक्यात कसोटी असं म्हणतो. तर आता पहा, आपल्याला 2ची कसोटी म्हणजे 2 या संख्येनं एखाद्या संख्येला भाग जाण्यासाठी कोणकोणते नियम लागतात तर ते या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच एखाद्या संख्येच्या जर एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एखादा अंक असेल तेव्हा त्या संख्येला 2ने निःशेष भाग जातो. निःशेष भाग जाणे म्हणजे बाकी 0 उरणे. आपण त्या संख्येला भाग घालवल्यानंतर त्याची बाकी 0 उरली पाहिजे, त्याला म्हणायचं आहे निःशेष भाग जाणे. तर मग आपल्याला दिलेली संख्या 3 अंकी असो, 4 अंकी असो किंवा 5 अंकी असो, कितीही अंकी संख्या असो, त्या संख्येच्या एककस्थानी ह्या दिलेल्या अंकापैकी कोणताही अंक असेल तर त्या पूर्ण संख्येला 2ने निःशेष भाग जातो. असंही 2ची कसोटीचा नियम आहे. तर आता आपण या ठिकाणी 2च्या कसोटीचं उदाहरणादाखल पाहूया. बघा, या ठिकाणी उदाहरण आहे 356. ही 3 अंकी संख्या आहे. या संख्येमध्ये 3, 5, 6 असे 3 अंक आहेत, परंतु या संख्येच्या एककस्थानी 6 हा अंक आहे. त्यामुळे या कसोटीमध्ये सांगितलेलं आहे यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला 2ने निःशेष भाग जातो. तर पहा, या संख्येच्या 356 या संख्येच्या एककस्थानी 6 आहे, म्हणून या पूर्ण संख्येला 2ने निःशेष भाग जातो. आपण करून पाहूया. 356 या संख्येला आपण 2न भाग घालवायचा आहे. निःशेष भाग जाणे म्हणजे बाकी 0 उरते का ते आपण पाहायचं आहे. तर पहा, बे एक बे, आता 3 मधून 2 गेले, 0 1 राहिला. आता वरचं 5 खाली घेतलेला आहे, या ठिकाणी 15 झालेला आहे. आता पहा, बेच्या पाड्यामध्ये 15 साठी कितीचा भाग बसतो? बे साती 14, बे आठी 16, मोठं होत आहे म्हणून भाग बसला 7चा. यामधून 14 वजा करायचा आहे. 5 मधून 4 गेला, 1 राहिला, 1 1 गेले, 0 राहिलेले आहेत. आता वरती एक अंक शिल्लक आहे 6, तो खाली घेतला आपण. या ठिकाणी किती झाला आता 16. बेच्या पाड्यामध्ये 16 8 नंबरला आहे. बे आठी 16, भाग बसला 8चा, यामधून 16 वजा करायचा आहे. 6 6 गेले 0, 1 1 गेले 0. तर पहा, आता या संख्येला म्हणजे 356 संख्येला आपण 2 भाग घालवल्यानंतर बाकी किती उरलेले आहे? 0 उरलेले आहे. म्हणजेच 356 या संख्येला 2ने निःशेष भाग गेलेला आहे, म्हणून ही काय झाली, या संख्येला 2ची कसोटी लागू पडते. आता आपण पुढची संख्या पाहूया, 5736. आता या पण संख्येचा आपण असंच करून पाहूया. 2 भाग घालवल्यानंतर त्या संख्येला निःशेष भाग जातो का, आपण करून पाहायचं आहे. 5736 ह्याला आपण 2 न भागायचं आहे. बे दुने 4, बाकी एक उरली, वरचं 7, बे आठी 16, 7 मधून 6 गेल्या, 1 राहिला 0, वरचं 3 खाली घेतलेला आहे, भाग बसला 6चा, बे सखून 12, या ठिकाणी एक उरलं 0. आता वरचं 6 खाली घेतलं, बे आठी 16. आता पहा या ठिकाणी 6 6 गेले 0, 1 1 गेला 0, म्हणजे या ठिकाणी सुद्धा काय झालेलं आहे, बाकी 0 उरलेली आहे. तर अशा पद्धतीनं ती संख्या कितीही अंकी असू द्या, 4 अंकी असो, 5 अंकी असो, 6, तुम्हाला पुढच्या वर्षी आहेत मोठमोठ्या 10 अंकीपर्यंतच्या संख्या, तर त्या संख्येच्या जर एकक स्थानी असं 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही एक अंक असेल तर आपण त्या पूर्ण संख्येला 2 निःशेष भाग जातो असं समजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं होती ही 2ची कसोटी. आता पहा या ठिकाणी 5 अंकी संख्या आहे 74,358. आता या संख्येच्या सुद्धा एकक स्थानी 8 आहे. ही 5 अंकी संख्या आहे, परंतु या संख्येच्या एकक स्थानी 8 हा अंक आलेला आहे, म्हणून ह्या पूर्ण संख्येला 2ने निःशेष भाग जातो. तर आता तुमच्या 2ची कसोटी म्हणजे काय ते लक्षात आलेलं आहे. तर आता आपण पुढची कसोटी लगेच पाहूया. 3ची कसोटी. जेव्हा संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3ने निःशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही 3ने निःशेष भाग जातो. आता आपल्याला या 3च्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे निकष, तर त्या संख्येतील अंकांची बेरीज. आपल्याला जी कोणतीही संख्या दिलेली असेल तर त्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आहे आणि त्या बेरजेला जर 3ने निःशेष भाग गेला म्हणजे आलेली बेरीज जर 3च्या पटीतील असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने निःशेष भाग जातो. तर आता या ठिकाणी आपण उदाहरणं घेतलेली आहेत. आता आपण कोणतंही उदाहरण एक पाहूया. तर आपण या सगळ्यांच्या अंकांच्या बेरजा करून पाहूया. आता पहा, ही पहिली संख्या आहे 351. आता यांच्या अंकांची बेरीज म्हणजे 3 अधिक 5 अधिक 1 अशा पद्धतीने या अंकांची बेरीज करून घ्यायची आहे. 3 आणि 5 8, 8 आणि 1 9. तर ह्याच्यामध्ये काय झालेले आहे, यांच्या अंकांची बेरीज केल्यानंतर 9 येते. म्हणजे आता 3 पहा, हे 3च्या पाड्यामध्ये 9 आहे, 3 त्रिक 9, त्यामुळे या पूर्ण संख्येला 3ने निःशेष भाग जातो म्हणजे बाकी 0 उरते. आता पुढची संख्या आहे 42,312. या संख्येमध्ये सुद्धा आपण अंकांची बेरीज करायची आहे. 4 अधिक 2 अधिक 3 अधिक 1 अधिक 2. तर पहा 4 आणि 2 6, 6 आणि 3 9, 9 आणि 1 10, 10 आणि 2 12.
या संख्येमध्ये ही 5 अंकी संख्या आहे, परंतु या संख्येतील अंकांची आपण बेरीज केल्यानंतर ती येते 12. आता 12 ही 3च्या पटीतील आहे, म्हणजेच 3च्या पाढ्यातील आहे, 3 चौक 12, म्हणून 42,312 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. जर तुमच्या असं लक्षात नाही वाटलं तर आपण काय करायचं आहे, भागाकार करून पाहायचा की हा निकष या ठिकाणी लागतो की नाही. आता पुढचं संख्या पाहूया, 8595. तर आता याही संख्येतील अंकांची बेरीज करून पाहूया. 8 आणि 5 13, 13 आणि 9 22, 22 आणि 5 27. तर पहा 27ला सुद्धा काय होतो, 3ने निशेष भाग जातो, म्हणजेच ह्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जाणार आहे. आता आपण याच्यामधली 42,312 या संख्येचा भागाकार करून पाहूया. पहा 42,312 भागिले 3. आता पहा 3 1 3, 4 मधून 3 गेला, 1 राहिलेला आहे, वरचा 2 खाली घेतला आपण, परत 3 चौक 12, 0, परत हे 3 खाली आणलेलं आहे, 3 1 3. आता हे 1 खाली आणलं, परंतु या 1ला 3 भाग जात नाही म्हणून भाग बसला शून्याचा, 0 वजा करायचं या ठिकाणी 1 राहिलं. आता हे परत 2 खाली आणायचं, इथं झालेलं आहे 12. आता 3 चौक 12, 2 2 गेले 0. तर पहा या ठिकाणी काय झालेले आहे, बाकी 0 उरलेले आहे, म्हणजेच 3 42,312 या संख्येला भाग घालवल्यानंतर बाकी 0 उरतेच, म्हणजेच या संख्येला 3 निशेष भाग जातो. तर अशा प्रकारे आपण एवढं करत बसण्यापेक्षा त्यांच्या अंकांची बेरीज केली आणि ती जर 3च्या पटीतील असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. मग ती संख्या 3 अंकी असो, 4 अंकी असो, 5 अंकी, कितीही अंकी संख्या असू द्या, अशी अंकांची बेरीज करायची आणि 3च्या पटीतील, पटीतील म्हणजे पाड्यातील आहे का हे पाहायचं आहे, आणि जर असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या काय आहेत, विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. तर आता आपण 2ची कसोटी पाहिली, 3ची कसोटी पाहिली, आता आपण पुढची कसोटी पाहणार आहोत 4ची. आता पहा 4ची कसोटीचा निकष काय आहे, जेव्हा संख्येतील दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला 4ने निशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही 4ने निशेष भाग जातो. तर आता व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आपल्याला एखादी संख्या दिलेली असेल आणि त्या संख्येतील दशक व एकक स्थान मिळून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर 4ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येलाही 4ने निशेष भाग जातो. आपण उदाहरणादाखल पाहूया म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता पहा या ठिकाणी 532 ही एक संख्या आहे. तर पहा काय सांगतात, दशक आणि एकक.
आता याच्यामधला एकक 2 आहे आणि दशक 3 आहे, तर ह्या दोन स्थानांची मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 4ने भाग जात असेल तर ह्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो. तर आता पहा, दशक आणि एकक मिळून संख्या काय तयार झालेली आहे? 32 तयार झालेली आहे. मग पहा, 32ला 4न भाग जातो का? तर जातो, 4 8 32. म्हणून ह्या पूर्ण संख्येला 532 या संख्येला सुद्धा 4ने निशेष भाग जातो, असा हा नियम आहे. तर आता तुमच्या लक्षात आलेलंच आहे. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया 4च्या कसोटीसाठीचं 54,328. आता या 5 अंकी संख्या आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण काय करायचं आहे, दशक आणि एकक स्थान मिळून कोणती संख्या तयार होते ते पाहूया. दशकाचं 2 आहे आणि एककाचं 8 आहे, तर आपण दोन्हीला अंडरलाईन करून घेऊया. तर किती संख्या तयार झालेली आहे? 28. तर 4 ही संख्या 4च्या पाड्यामध्ये किंवा 4च्या पटीमध्ये 28 आहे का? तर हो आहे, 4 7 28. म्हणून 54,328 या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो, असा या कसोटीचा अर्थ आहे. तर बाळांनो, तुमच्या व्यवस्थित लक्षात आलेलंच असेल किंवा आपण या ठिकाणी करून जरी पाहिलं तरी पण चालेल. आपण या ठिकाणी ह्या 5 अंकी संख्येचं पाहूया करून. 54,328 भागिले 4, 4ची कसोटी आहे म्हणून 4 1 4, 5 मधून 4 गेला 1 राहिला, वरचं 4 खाली आणलेलं आहे. आता हिला भाग कितीचा बसतो? 3चा. 4 त्रिकोण 12, 4तून 2 गेले, 2 राहिले, 1 1 गेला 0. आता हे वरचं 3 खाली आणायचं आहे. आता या ठिकाणी 5चा भाग बसला, 4 5 20, परत 3 राहिलेला आहे, परत हे 2 खाली आणा, 4 8 32, 2 2 गेले 0, 3 3 गेले 0. हे शेवटी राहिलेला 8 आपण खाली घेतलेला आहे, 4 2 8, 8 8 गेले 0. तर पहा बरं, हा नियम काय झाला, ह्या संख्येला लागू पडलेला आहे. मग एवढं उदाहरण सोडवत बसण्यापेक्षा आपण जरासं दशक आणि एकक स्थान पाहिलं आणि ठरवलं की ह्या संख्येला किती न भाग जातो, तर ते अतिशय सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला हे जे नियम आहेत कसोट्यांचे ते तुम्हाला पाठ करून घ्यावे लागतील. आता आपण पुढची कसोटी पाहणार आहोत, 5ची कसोटी अतिशय सोपी आहे. संख्येच्या एककस्थानी 5 किंवा 0 अंक असतो तेव्हा त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. तुम्हाला दिलेली संख्या कितीही अंकी असू द्या, त्या संख्येच्या एककस्थानी 0 किंवा 5 या दोघांपैकी कुठलाही एक अंक असेल तर त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. तर हे तुम्ही लक्षात धरायचं आहे. तर पहा, या ठिकाणी 225 आहे, म्हणजेच या 225 या एककस्थानी 5 आहे, म्हणजेच ह्या 225 या संख्येला 5नं निशेष भाग जातो. आता पुढची संख्या आहे 26,850. आता ह्या 26,850 या संख्येचे एककस्थानी किती आहे? 0 आहे, म्हणजेच या संख्येला सुद्धा 5ने निशेष भाग जातो. निशेष भाग जातो म्हणजे पूर्ण भाग जातो. तुम्ही असं भागाकार करून 26,850 भागिले 5 करून पाहिलं तरी पण 0 ही बाकी येणार आहे. तर अशा पद्धतीने हे कसोट्यांचे अर्थ आहे, तुम्ही ते व्यवस्थित समजून घ्यायचे आहे, बी प्रॅक्टिकल करून पाहायचं आहे. आता आपण पुढची कसोटी पाहणार आहोत, 8ची कसोटी.
संख्येतील शतक, दशक व एकक स्थान मिळून तयार होणाऱ्या संख्येला 8ने निःशेष भाग गेल्यास त्या संख्येलाही 8ने निःशेष भाग जातो. आता तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, तुम्हाला एखादी संख्या जर दिलेली असेल आणि त्या संख्येतील शतक, दशक आणि एकक स्थान ही तीन स्थाने मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला जर 8ने निःशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येलाही काय होतो, 8ने निःशेष भाग जातो. तर पहा या ठिकाणी आता आपल्याला कोणतं कोणतं स्थान सांगितलेलं आहे, शतक, हे शतक, दशक आणि एकक हे तीन स्थान आपण पाहायचे आहेत. जर तुम्हाला मोठी संख्या असेल तर हे शेवटचे तीनच अंक घ्यायचे आणि त्याला 8 न भाग जातो का ते पाहायचं आहे. जर 8 न भाग गेला तर त्या पूर्ण संख्येलाही 8 न निःशेष भाग जातो असं आपण गृहीत धरायचं आहे. तर या ठिकाणी पहा 328 आहे. 328ला जर 8 न निःशेष भाग जातो का ते आपण पाहूया. 8 चौक 32, 0 आणि हे 8, 8 1 8, म्हणजे याला ह्या शेवटचे जे तीन अंक आहेत शतक, दशक, एकक ह्या तीनही अंकापासून जी संख्या तयार होते त्या संख्येला 8 न निःशेष भाग गेलेला आहे. म्हणजेच ही जी 4 अंकी संख्या तुम्हाला दिलेली आहे 4328 या पूर्ण संख्येला 8 न निःशेष भाग जातो असा या कसोटीचा अर्थ आहे. तुमच्या लक्षात आलेला आहे. आता आपण पुढची कसोटी पाहूया. 9ची कसोटी. जेव्हा संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 9ने निःशेष भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही 9ने निःशेष भाग जातो. पहा 3ची कसोटी सुद्धा अशीच होती. 3च्या कसोटीमध्ये सुद्धा काय होतं, अंकांच्या बेरजेला 3ने निःशेष भाग गेला की पूर्ण संख्येला 3ने निःशेष भाग जातो. अगदी तसंच आहे. एखादी संख्या जर आपल्याला दिलेली असेल आणि त्या संख्येतील सर्व अंकांची आपण बेरीज केली आणि ती आलेली बेरीज जर 9च्या पटीतील असेल म्हणजेच 9च्या पाड्यातील असेल तर त्या संख्येला काय होतो, 9ने निःशेष भाग जातो. तुम्ही त्या संख्यामधील अंकांच्या बेरजा करून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता पाडा आपला 10पर्यंत असतो पण पटीतलं 11, 12 कितीही नंबरची पट येऊ शकते, तुम्ही ते व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. तर आता आपण पुढची कसोटी पाहणार आहोत, 10ची कसोटी. जेव्हा संख्येच्या एककस्थानी 0 ही संख्या असते तेव्हा त्या संख्येला 10ने निःशेष भाग जातो. आपल्याला जी दिलेली संख्या असते त्या संख्येच्या एककस्थानी जर 0 असेल तर त्या संख्येला काय होतो, 10ने निःशेष भाग जातो. 0 असलं की 10ने निःशेष भाग जातो, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पुढचा नियम पाहूया. ज्या संख्येला 2 व 3ची कसोटी लागू पडते त्या संख्येला 2 गुणिले 3, आता 2ची आणि 3ची कसोटी जर लागू पडत असेल तर त्या संख्येला 2 गुणिले 3 म्हणजे बेत्रिक 6 काय होतो, निःशेष भाग जातो. आता पहा उदाहरण आहे 18. 18 आता एककस्थानी 8 आहे म्हणून 2 न भाग जातो आणि 18च्या अंकांची जर बेरीज केली आपण 8 आणि 1 9, तर पहा या ठिकाणी लिहू पहा आता याच्या एकक स्थानी 8 आहे म्हणून हिला 2 न पण भाग जातो आणि ह्यांच्या अंकांची जर बेरीज केली तर ती 9 येते, 8 आणि 1 9, म्हणजे ह्याला 3 न पण भाग जातो. म्हणून आता 2ची आणि 3ची कसोटी ज्या संख्येला लागू पडते त्या संख्येला ह्या दोन्हींचा गुणाकार करून जो गुणाकार येतो त्या गुणाकारातून आलेली जी संख्या आहे त्या संख्येने सुद्धा निशेष भाग जातो. आता पहा बेत्रिक 6 म्हणजे 6 न काय होणार आहे, 18ला निशेष भाग जाणार आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण पुढचा नियम पाहणार आहोत. ज्या संख्येला 3 व 4ची कसोटी लागू पडते त्या संख्येला 3 गुणिले 4 म्हणजे 12ने निशेष भाग जातो. तर पहा आता ज्या संख्येला 3ची कसोटी अंकांची बेरीज आणि दशक आणि एकक 4ची कसोटी दोन्हीचा नियम ज्या संख्येला लागू पडतो त्या संख्येला 12ने निशेष भाग जातो. आता 12 कसं आलं तर 3 गुणिले 4 म्हणजे 3 व 4ची कसोटी ज्या संख्येला लागू पडते त्या संख्येला 12ने निशेष भाग जातो. काही संख्या अशा असतात की त्यांना 2-3 संख्यांच्या कसोट्या लागू पडतात. तर तुम्हाला त्यांचा सराव झाला की लक्षात येणार आहे. आता आपण लगेच पुढचा नियम पाहूया. ज्या संख्येला 3 व 5ची कसोटी लागू पडते त्या संख्येला 3 गुणिले 5 म्हणजेच 15ने निशेष भाग जातो. तर पहा ज्या संख्येला 3ची आणि 5ची कसोटी लागू पडते त्या संख्येला 15ने निशेष भाग जातो. उदाहरण आल्यानंतर तुम्हाला हे नियम आपोआपच लक्षात येतील. तर आता आपण काय करूया, प्रश्न पाहूया. खालीलपैकी 4ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? आता आपल्याला या ठिकाणी 4ने निशेष भाग जाणारी संख्या विचारलेली आहे. मग आपण आता काय करायचं आहे, 4च्या कसोटीचा निकष लक्षात घ्यायचा आहे. तर 4च्या कसोटीचा निकष काय आहे, तर जेव्हा संख्येतील दशक व एकक स्थान मिळून तयार होणारी संख्येला जर 4ने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. आता आपण दशक एकक प्रत्येक संख्येतील पर्यायातील पाहायचं आहे, आपण याच ठिकाणी पाहूया. आता पहिल्या पर्यायामधला दशक आणि एकक मिळून काय संख्या तयार होते, 10. आता दुसऱ्या पर्यायामध्ये 42 होते दशक आणि एकक मिळून. आता तिसऱ्या पर्यायामध्ये पहा 832 आहे, या ठिकाणी कोणती संख्या तयार होते, 32. चौथ्या पर्यायामध्ये तयार होते 30. तर आता पहा या ज्या संख्या तयार झालेल्या आहेत यामधली कोणती संख्या ही 4 न भाग जाणारी आहे किंवा 4च्या पटीतील किंवा 4च्या पाड्यातील आहे. आता हे 10 तर 4च्या पटीतील किंवा पाड्यातील नाही, 42 पण नाही, आता 4 8 32 हे तर आहे, आता 30 पण नाही, म्हणजेच 4 न निशेष भाग जाणारी संख्या कोणती येणार आहे, 832 येणार आहे. कारण ह्याच्यात दशक आणि एकक स्थानचा जे अंक आहेत त्यांची मिळून संख्या झालेली आहे 32 आणि 32 ही 4च्या पटीतील आहे म्हणजे 4च्या पाड्यातील आहे, 4 8 32, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. तुम्ही 832 भागिले 4 करून पाहिल्यानंतर सुद्धा या संख्येला 4 न निशेष भाग जाणार आहे, म्हणजेच बाकी 0 उरणार आहे. तर अशा पद्धतीनेही तुम्ही उदाहरणं सोडवायची आहेत. आता आपण पुढचं उदाहरण लगेच पाहूया. खालीलपैकी कोणत्या संख्येला 10ने निशेष भाग जाणार नाही? हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. आपण पटकन काय करतो, व्यवस्थित प्रश्न न वाचता लगेच पर्याय रंगवायचा प्रयत्न करतो. तर 10ने निशेष भाग जाणार नाही. आता आपल्याला 10ची कसोटीचा नियम काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे त्या सर्व संख्यांना 10ने निशेष भाग जातो. म्हणजेच या पर्यायामध्ये एक संख्या अशी असणार आहे की त्या संख्येच्या एकक स्थानी 0 असणार नाही. मग आपण तो पर्याय शोधून काढायचा आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये 0 आहे म्हणजे ह्याला पण 10नं भाग जातो. आता पर्याय क्रमांक 2 मध्ये सुद्धा या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे म्हणून या संख्येला सुद्धा 10ने निशेष भाग जातो. आता आपण पर्याय क्रमांक 3 पाहूया. तर या संख्येच्या सुद्धा एकक स्थानी 0 आहे त्यामुळे याही संख्येला 10ने निशेष भाग जातो. आता पर्याय क्रमांक 4 पाहूया. या संख्येमध्ये मात्र संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे म्हणजे या संख्येला 10ने निशेष भाग जाणार नाही म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. तर आपल्याला कसोट्यांचे जे निकष आहेत ते पाठ असणं अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही सगळ्या कसोट्या वहीमध्ये लिहून घेऊन पाठ करायचे आहेत आणि प्रश्नामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे हे भाग समजून घेऊन तुम्ही ह्या विभाज्यतेच्या कसोट्यांवरचे प्रश्न व्यवस्थित सोडवायचे आहेत. आपण उद्या आणखीन अशा विविध उदाहरणांचा सराव करणार आहोत. तर बाळांनो, ह्या सगळ्या कसोट्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून काढा आणि त्या पाठ करा, जास्तीत जास्त सराव करा. आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहितीसह. तोपर्यंत छान राहा, छान अभ्यास करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं, शेअर करण्याचं काम तुम्ही छोटंसं करायचं आहे. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.